Audio Jungle. Audio Jungle.
आणि मी या जिल्ह्याचे राजकारण करून विकास करणार, त्याला कोण आडवे येईल त्याला दाखवतोच, असे म्हणत छत्रपती udayanraje Bhosale यांनी राजकीय युद्धाचे रणशिंग फुंकले. सातारा जिल्ह्याचे राजकारण मी आणि शिवेंद्रसिंहराजे करणार, मी पण आता शब्दू ठोकला आहे, असे म्हणत udayanraje यांनी येणाऱ्या काळात ते स्वतः जिल्ह्याचे किंगमेकर होणार असल्याचे जाहीर केले. माझा देव आमदार महेश शिंदे, माझा देव शिवेंद्रराजे, माझा देव मनोज घोरपडे, माझा देव अतुल भोसले या देवांची उपमा देत त्यांनी एक एक प्रकारे या सर्वांच्या मागे भक्कमपणे उभे असल्याचे जाहीर केले. यावेळी udayanraje यांनी शशिकांत शिंदे यांचे नाव न घेता त्यांना जिल्ह्यातून हद्दपार करण्यासाठी जे काही करावे लागेल ते करणार असल्याचे आवर्जून सांगितले.
मला पण बघायचं आहे जिल्ह्याचं राजकारण कोण काय करतं. हे सगळे उगी शत्रू मारतात ना, असं कसं काय दाखवतो तुम्ही. कोणी पण असू, कोणी पण वरचा देव जरी आला ना तर माझा देव महेश आहे, शिवेंद्र माझा देव आहे तिथं. या ठिकाणी मनोज घोरपडे देव आहे, या ठिकाणी अतुल देव आहे. मी आता ह्या देवांचं दर्शन घ्यायचं कसं?
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.